शिवबा आमचा राजा महान, शिवबा आमचा राजा महान. शिवाजी महाराज म्हणजे एक धगधगती आग, स्वराज्याची शान, प्रत्येक मराठा मावळ्यांची जान. असे आमचे राजे होते महान, असे आमचे राजे होते महान. जन्म झाला त्यांचा शिवनेरी किल्ल्यावरी, जल्लोष आजही त्यांच्या जन्माचा होई घरोघरी. सर्वांना हवा अजून एक एकच राजा, जो तो म्हणजे शिवाजी महाराज माझा, शिवाजी महाराज माझा. कीर्ती त्यांची अशी महान, त्यांच्या समोर झुकते प्रत्येकाची आपोआप मान. एकच राजा आमचा असा होऊन गेला, ज्यापुढे कोणा कोणताच मुघल नाही टिकला, कोणताच मुघल नाही टिकला. अपुरे पडतील शब्द अशी आहे, अपुरे पडतील शब्द अशी आहे त्यांची कीर्ती. सर्व जगाला वाटतो अभिमान असा आहे आमचा राजा महान, असा आहे आमचा राजा महान. जय भवानी, जय शिवाजी.